नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत कोरेगावच्या मैदानामध्ये. गेल्या काही दिवसापासून विठ्ठल या नावाचा बैल अ, भरपूर चर्चेत आहे या भागामध्ये. तर त्याच बैलाचे जे मालक असतील आणि ते त्यांना सांभाळतात ती मंडळी आज इथं आहे, त्यांच्याकडे आपण आलो आहोत. नमस्कार, पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
संजय वदने.
संजय मदने, पृथ्वीराज वीर,
पृथ्वीराज वीर.
अक्षय शिरतोडे.
अक्षय शिरतोडे. अ, विठ्ठल अ, गेल्या काही दिवसापासून म्हणजे रुळावर नव्हता असं म्हटलं जात आहे आणि आज पुन्हा एकदा मागच्या एक अ, महिन्याभरापासून बघतोय दोन तीन मैदानामध्ये चांगलं ग पद्धतीने गट पास करून सेमीला पात्र ठरतोय. काय सांगाल त्याबद्दल?
बैल घेतल्यापासून एक वर्ष गुलालातच होता, म्हणजे चांगला पळत होता. अचानक तो बाहेर जायला लागला आणि त्यानंतर मग त्याला म्हणजे पब्लिक असेल तेवढा तो पळायचा.
हा.
मग आम्ही विचार केला की मुंबईला घालवता. मग दोन तीन महिने मुंबईला घालवला, तिथं पब्लिकनं केल्या त्याला दोन तीन रेस केल्या, पण तिथलं वातावरण त्याला सूट झालं नाही. मग माघारी परत आणला, पण इथं आल्यावर पण तो बाहेरच जायला लागला.
म्हणजे घेतला खरेदी, बाहेरची खरेदी आहे, घरचा नाही बैल.
हो, बाहेरची बाहेर औंध औंध मधनं.
खरेदी कुठे गेलेली काय? औंधमधनं खरेदी केलेली आणि खरेदी केल्यानंतर तुम्ही म्हणता की गुलालात राहिला कंटिन्यू.
हो, गुलाल म्हणजे असं मैदानाचं काय एक दोनच, बाकी बिनजोडलाच बिनजोडला कायम.
कुठल्या कुठल्या मैदानात गुलालात होता तरी? बिनजोडला, म्हणजे बिनजोडचा बादशाह होता असं म्हटलं तर ठरणार.
बादशाह म्हणजे त्याला बोरजावाडी फाटी तर अजून हारच नाही त्याची.
म्हणजे बोरजावळीच्या फाटी जिथं त्या मागच्या वेळा जेव्हा बिनजोड व्हायच्या कंटिन्यू गुलालातच असायचं ते गुलाल असं.
हा, गुलाल गुलाल.
मग जेव्हा तो फाटी सोडून सारखा तास सोडून जात होता त्यावेळी मग सरळ कसा काय गेला काय?
सर म्हणजे आपले बिस्कुलचे संजय ड्रायव्हर आहेत, त्यांनी मुंबईत गाडी म्हणजे त्यांना नाही, आम्ही इथनंच जात होतो ना मुंबईला, त्यांनी गाडी आणली आहे.
हा. हा.
त्यांना अंदाज आला असेल बैलाचा, ते म्हणले माझ्यापाशी घालवा, मी करतो सर. आणि त्यांच्यापाशी घालवल्यानंतर त्यांनी आता बघताय सर.
हा, म्हणजे मागच्या जो जो वर्षभर तो तासातनं बाहेर जात होता,
हो, आम्ही सगळं प्रयत्न केलं पण आम्हाला काही झालाच नाही, झालाच नाही.
सरळ झालाच नाही. आणि एका महिन्यातच तो सरळ झाला तर त्याच्या मागे नक्कीच काय टेक्निक असणार ज्यांनी त्याला सरळ केला.
सरळ झाला. हा,
आता तुम्हाला बोलावं लागेल कशा पद्धतीने सरळ केला आणि कसा ताव दिला तेव्हा तो सरळ पळायला लागला.
बैलाला टायर आपल्या टायराला चालवला, टायराला चालवून चालवून बिलवून वगैरे सराव दिला, त्यामुळे स- आला जागे आता हा, घोड्यावर पळावला.
हा. हा, आणि घोड्यावर पण पळावला, कारण ते पण कळायला घोड्यावर पण पळावला. मग हे केला.
हा
आता तुम्हाला काय अपेक्षा आहे? म्हणजे अपेक्षा म्हणण्यापेक्षा की आता ज्या पद्धतीने बैल पळतोय मागच्या दोन मैदानामध्ये मला वाटतं रामोसवाडीत आणि त्याच्या आधी कुठे एकदा गटातनं पासून अंगापूरच्या मैदानात पण सेमीला पात्र झाला,
हम्म. अंगापूर
हा,
पण पुढे सेमीला गाडी टाकाटाकीत राहिली का कशी राहिलेली?
टाका टाकीत राहिली ती.
टाकाटाकीत राहिली म्हणजे बैलाची ताकद कमी पडेना, समोरचा बैल आपल्यापेक्षा वरचढ निघाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
चांगला
मग आता इथनं पुढच्या मैदानामध्ये तुम्हाला काय वाटतंय की नक्कीच बैल नाव करेल का कसं?
करेल ना, नाव करणार शंभर टक्के.
शंभर टक्के शंभर टक्के विश्वास आहे की नाव करणार गुलाल ठेव.
हा हा, नाव आहे की.
काय भैया साहेब तुमचं काय म्हणणं?
करणार, कारण बैलाचा पळ आत्ता बघितलं तर सेम भारत गत आहे.
भारत
बैल खेना बिना खेळीचाच पळतोय आणि असा गाडी एकटा घेऊन ओढतोय गाडी.
हा,
गाडी जेवढी कडेला चांगली असेल तेवढा बैल पळतोय.
आज कोरेगावच्या मैदानात आला, आदतभर झुपला. आदतभर झुकण्यात आणि मोठ्या बैलाबरोबर ओपनच्या मैदानात खेळण्यात काय फरक वाटतो?
फरक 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 पडतो ना, दोन्ही पण बैलांची जास्त ताकद लागल्यामुळे मग गाडी चांगली पळते. एकटा किती वाटणार?
मग आद मग आदतच्या मैदानाला ट्राय करण्यापेक्षा मी बघतो आदत आणि दुसरा ह्या जागीच बैल जास्त येते आणि ओपनच्या मैदानाला बैल कमी येते, असं का ओपनच्या मैदानाला का जात नाही?
हा, आता काय जिथं तिथं सगळी मैदान आदत दुसरी जायची, क्वचित म्हणजे यात्रेचं मैदान ओपनच असतं आणि तिथं चांगली बैल जाते, त्यामुळे मग बाकीची जात नाही ती.
हा हा हरकत नाही ना, पण बारक्या बैला जिंकण्यापेक्षा चांगल्या बैला जिंकलेलं नाव कधी पण होणार आहे, भले घासून जरी गाडी चालली तरी.
हो आहे आहे की बरोबर. आम्ही पण आता तीच करणार, पण आत्ताशी कुठं सरळ झालाय, त्यामुळे आपलं हळूहळू आता ह्याचं कसं बघत बघत किती पळतोय काय ह्याच्यावर मग मोठं नियोजन.
हा कारण मागचं एखादं मी कोणाचं वाक्य ऐकलं की आदतमध्ये पहिला नंबर केला आणि ओपन मध्ये अगदी सेमीत जरी काटा टाकाटाकीत गेला तरी नाव होतं चर्चेत येतं.
हो होतं होतं.
त्यामुळे नक्कीच ओपनच्या मैदानावर पण ट्राय करावं, जिथं विठ्ठलचं पण नाव होईल आणि तुमच्या ग्रुपचं पण, कारण तुम्ही गेल्या भरपूर दिवसापासून मेहनत करताय त्याच्या मागे.
हो
काय सांगाल तुम्ही पण बोला की आता इथं नुसतं कासरा धराय नको. या या अहो तुम्ही भरपूर त्याला सांभाळताय या.
बोला की दोन शब्द बोला की यार.
आणि असं मागं पुढं कसं चालेल करून मग त्याच्यामुळे बैल तास सोडतो.
नाही बोल, मी बी एखादं बोलले.
<laughs>
काय होतंय तुम्ही मागं पुढं करता तसं त्यामुळे बैल तास सोडतो या. <laughs>
नाही नाही, येणाऱ्या दिवसात चांगलंच नियोजन करतील आणि ओपनच्या मैदानात दिसेल लवकरच.
हा लवकरच ओपनचं मैदान गाजवावं आणि चांगला पायरा जर ओपनच्या मैदानात असाय असेल तर तुम्हाला काय वाटतं कुठल्या बैलावर आपला पायरा असावा? म्हणजे अपेक्षित नाही की त्यांनी द्यावाच, पण तुला काय वाटतं की कुठल्या बैलावर आपला पायरा असावा म्हणजे जेणेकरून आपल्याला चांगला पळेल बैल?
आहेत अशी म्हणजे गरिबांचीच बैल आहे ती चांगली पळणारी, त्यांच्याबरोबर आपलं पळत पळत.
म्हणजे माथाभर बैल नकोच आपल्याला, गरीबाच्याच बैलावर करून चमकावं.
हा उद्या पळणार होतो तडवळ्याला ओपनला, पण अमावस्या असल्यामुळे पोरांची मन जरा कसा होती ती.
हा नकोच.
हा
नाही, चांगला नियोजन आहे. आमोशाचं एक पाळलं पण पाहिजे म्हटलं शास्त्रासाठी.
हो, नाहीतर उद्या चांगलं नियोजन होतं.
मग आता पुढच्या येणाऱ्या तांब्याच्या वगैरे मैदानात किंवा असं काय लांबचं नाही नियोजन, जवळपासचीच मैदान करायची, जवळची मैदानं सुरुवातीला करायची.
हा जवळजवळच चौदा तारखेचं, चौदा तारखेला आहे कुठलं मैदान तिथं आरबवाडीला दिसेल ओप ओपनलाच
आरबडीचं ओपनचंच आहे, मग त्या मैदानात शंभर टक्के.
हो, पंच आहे तिथं आहे.
शंभर टक्के शंभर टक्के.
मग आम्ही असं ठरवू का की चौदा तारखेच्या मैदानात तुमची mulakhat घ्यायला तिथं ओपनचा भले गटपास केला तरी चांगल्या पद्धतीने घ्यावं, आम्ही शंभर टक्के येतोय, मग तिथं आम्हाला mulakhat हवी.
हा शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
धन्यवाद आणि शुभेच्छा की विठ्ठलचं नाव आपल्या ज्या विठ्ठल रुक्मिणीचं जेवढं नाव चमकतं ना त्याच पद्धतीनं महाराष्ट्रभर चमकावं.
हम्म.
तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा.
नाही घेते सगळी, म्हणजे चांगली मेहनत घेते ती, त्यामुळं काहीतरी होईल. आपल्याकडे नाही झालं तरी त्यांच्याकडे तरी नाव होईल.
नाही नाही आपल्या पण तुम्ही पण केलेली मेहनत कमी नव्हती त्या मागं, खरं तर हरकत नाही.
आहे की हो,
आणि एक जीव असतो बैलावर, जरी तिकडे सांभाळा दिला तरी तुम्ही आवर्जून इथपर्यंत आलाय, कारण मला वाटतं गेल्या दोन तीन महिन्यापासून तुमच्याजवळ नाही करमतंय का मग बैल जवळ नाही तर?
आहे की येतोयच की. <laughs> नाही हो, दोन महिने झाले. आता कर्मना म्हणून आणला एक मोत्या, ते चाललंय ट्रेनिंग.
अच्छा,
भविष्यात दोघंही घरची गाडी दिसेल दिसेल दिसेल
घरची गाडी पण लवकरच दिसेल, हरकत नाही. पण नक्कीच बैल पण नाव काढेल, मोत्या पण नाव काढेल.
खरं. हा.
धन्यवाद, नमस्कार.